नमस्कार, मी किरण आणि आपण पाहताय Mumbai reporter news. Mumbai reporter news मध्ये आपलं सर्वांचं स्वागत. पाहूयात बातमी सविस्तरपणे. विधानसभा निवडणूक दोन हजार चोवीस मध्ये महायुतीने दोनशेचा आकडा पार करीत घवघवीत यश मिळवलं आहे. या विधानसभा सार्वत्रिक निवडणुकीमध्ये विधान परिषदेचे विद्यमान सहा सदस्य विजयी झाले आहेत. अशावेळी माहितीपूर्ण दोन सदनांचे सदस्य असण्यास प्रतिबंध करण्याबाबतचा अधिनियम एकोणीसशे सत्तावन्नच्या अनुच्छेद तीन नुसार आणि नवनिर्वाचित सहा विधानसभा सदस्यांना विधान परिषदेचा राजीनामा देण्याची आवश्यकता नाही, कारण विधानसभा सदस्य म्हणून त्यांचे नाव राजपत्रात प्रसिद्ध होताच आपोआप त्यांच्या अगोदरचे विधान परिषदेचे सदस्यत्व रद्द होते. या यादीत शिवसेनेचे आमशा पाडवी, भाजपचे प्रवीण दटके, चंद्रशेखर बावनकुळे, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे राजेश विटेकर, भाजपाचे रमेश कराड आणि गोपीचंद पडळकर यांची नावं आहेत. ते विधान परिषदेत विद्यमान आमदार आहेत, पण नुकत्याच झालेल्या विधानसभा निवडणुकीत ते बहुमताने निवडून आले. अशा या खास प्रसंगी विधान परिषदेच्या उपसभापती डॉक्टर नीलम गोऱ्हे यांनी विधान परिषद सदस्य असलेल्या आणि आता विधान सभेवर निवडून गेलेल्या या सहा सदस्यांचे अभिनंदन केलं आहे. त्याचबरोबर त्यांना पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या आहेत. Arvind Bansode, Mumbai reporter news, Mumbai. ताज्या घडामोडींसाठी आणि ताज्या बातम्यांसाठी आजच आमच्या मुंबई रिपोर्टर न्यूज चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा आणि पाहत रहा मुंबई रिपोर्टर न्यूज.